तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करते परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी इले CST का. तर हे बघू शकता, खरा तर फिरोसाठी नाही इलय, कारण की माझं काम होता आणि थोडासा माका सेटअप घेऊचा होता, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी. तर बघूया काय भेटता काय. जास्त तर काय घेणार नाही, पण भेटत तेवढा घेणार आहे. आणि खरा तर हे रात्रीचा होता, कारण की रात्रीचा व्ह्यू भारी दिसतं एकदम, लाईटी बिटी असतात, त्याच्यामुळे चांगला वाटतं थोडा. तर मी आपलं असं दिलं होतं म्हणून जरा हय जरा बाहेर इलं होतं. तर आता चाललंय मी, कारण हय जास्त थांबत नाही, ऊन पण भरपूर लागता. अजून रवलंय तर शाप कोळसो होऊन जाय. तर ज्या कामासाठी इलय त्या कामासाठी जातोय. सिग्नल लागलो की जाय ना. तर मित्रांनो, एक काम 25 केलंय, कारण की माका स्टँड हवा होता मोबाईलचा. तर स्टँड हवा होता, ता घेऊन झाला. आता एक दुसरी वस्तू, तर ती पण घेतोय. आता ती घेऊसाठी मी जातोय मस्जिद बंदर का, कारण ती हय भेटत नाही हा. तर बघू थंय तरी भेटता काय. तर मित्रांनो, जाम बेकार हालत झाली, कारण मी कंटिन्यू एक 1-1.5 तास चला होतोय आणि दुकानच भेटत नव्हता. माका घेवचा होता, बॅकग्राऊंड का लावतात ता व्हिडिओ करू का, एक कापड घेवचो होतो, कारण ते माका काय नाव पण मग ते काय ते कळत नाही, वॉलपेपर काहीतरी म्हणतं, तर ते घेवचा होता. तर भेटला नाहीच. शेवटी 1-1.5 तास जाम कंटाळ होईलो आणि आता चाललंय घरी. तर तुमका ते काय घेतलंय तर घरी गेल्यावरती दाखवतोय.
चला तर फायनली मित्रांनो मी आता घरी इलय. घरी इल्यावरती तुमका जे दाखवूचा होतं ते दाखवतंय. मी हे घेतलं आहे ब्लॉगिंगसाठी किंवा इतर कसले पण व्हिडिओ बनवचे असले तर तर ह्या स्टँड घेतलं आहे मोबाईलचा आणि ही लाईट घेतलं आहे. जर माका पकवाजचे किंवा बँजो बिंजोचे व्हिडिओ बनवचे असले तर ही लाईट बॅकग्राऊंड का चांगली दिसतात त्याच्यामुळे घेतलं आहे. आणि या घेवचा होता म्हणजे ता एक कापड घेवचो होतो जेणेकरून पाटी चांगला दिसत, बॅकग्राऊंड ब्लॅक कलरचो, शब्द पण फुटत नाहीत. तर त्या राहून गेला कारण ता मी भरपूर शोधलंय, खंय भेटलाच नाही. तर ऑनलाईन मागूचा बघतोय कारण ऑनलाईन का ता भेटता. अकडे मस्जिद बंदर का गेलो होते पण भेटलाच नाही. नशीब फुटका, जाऊ देत, कारण एवढं वेळ फिरून पण ता भेटलाच नाही. आणि मित्रांनो याक सांगतोय, जे आपल्याक वाटतं ना ता करूचा, कारण नावं ठेवणारे बरेच तुमका भेटतील पण आता आपल्यासोबत राहणारे तुमका कमी भेटतील. तर आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचो नाही, कारण आपल्याक वाटतं ता करूचा. आपले तर त्यांचा थोडाच काय जाता, आपले पैसे जातात, आपला सगळा जाता, त्याच्यामुळे आपल्याकच बघूचा सगळा. ते काय तुमका काय पैसे देऊक येणार नाहीत की काय करूक येणार नाहीत. त्याच्यामुळं मी पण हे करते तर माझ्या ह्याच्या स्वतःच्या जीवावर करतोय, कारण माका वाटता की मी काहीतरी चांगला करतोय, त्याच्यामुळं माका पण असा काहीतरी करीनसारखा वाटता. आता मी ब्लॉग बी बनवतो, व्हिडिओ बनवतोय, त्याच्यामुळे बरेच लोक म्हणजे मी गावात गेलो होतो तेव्हा बरेच जण म्हणत अरे हे काय करतं, व्हिडिओ काय व्हिडिओ बनवूसाठी गावात गेलं काय, असा काय नाही काय बरेच जण म्हणत, पण मी त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं आहे आणि मी याच्यापुढे देणार पण नाही, कारण की माका माहिती आहे माका काय करूचं आणि काय नाही. त्याच्यामुळे त्यांका लांबच ठेवायचा ह्याच्यापासून. आपण फक्त फोकस करायचो की आपल्या जमता आता करायचा. आणि हे सगळं करूचा म्हणजे आपल्याक चांगला दिसो हवा, त्याच्यामुळं मी पण हे बॅकग्राऊंडचा ठरवलं आहे करूचा. आणि दुसरो व्हिडिओ करीनच जो मी बॅकग्राऊंड तयार करीन तेचो, कारण की आता कापड इलो नाही, त्याच्यामुळं कापड काय म्हणतात माका पण माहीत नाही, कापड वॉलपेपर काहीतरी म्हणतात, पण ता घेवचा आता मागवतोय, त्याच्यानंतरच तुमका मी तो व्हिडिओ करून दाखवीन. आणि जास्त ह्यो मोठो व्हिडिओ होणार नाही, कारण की मी फिरून फिरून जाम दमलो आहे, कंटाळा येलो होतो, त्याच्यामुळं व्हिडिओ पण करू कंटाळा येलो होतो. तर डायरेक्ट मग इकडे गेल्यावरतीच केलं आहे आणि जास्त काय बोलत नाही. आणि तुमका पण वाटत असत की हे काय नाही काय काय, आपल्याक जे वाटतं ता करूचा, आपल्याकडे कला ती दाखवायची कारण आपल्याकडे कला हा आणि ती आपण दाखवत नाही, ह्या खंयतरी मनाक लागता. आणि माझा पण असा मधीच होय की मधीच व्हिडिओ बने, मधीच गॅप टाकी, आठवडोभर 2 आठवडेभर, असा काय नाही का होय. त्याच्यामुळे कन्सिस्टंटली करूक भेटाय नव्हता काय, आणि मधीच टाईम पण नाही भेटवतो आणि टाईम होतो तरी पण मी करत नव्हतं, असा पण होता. पण आता ता माझ्या लक्षात येला की आता करीत राहू हवा, कारण की आपल्याक तुमचो सपोर्ट भेटता, त्याच्यामुळं माका असं वाटतं करीन सारखा, तर मी पूर्ण प्रयत्न करीन. आणि जास्त पण काय बोलत नाही, तुमका पण माहिती आहे काय करूचा आता. आणि जर तुमका हे ब्लॉग आवडलो असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.